नमस्कार, माझ्या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आपण आता खांब आणि साखळी शिकलेली आहेत. आता तुम्हाला मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने पट्टी, तोरणाची पट्टी कशी बनवायची हे शिकवणार आहे. नक्की ट्राय करून बघा. आपण च चला तर आपण बघूया ती तोरणाची पट्टी कशी बनवायची. आता ही आपला साखळी साखळी घ्यायची आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. हे बघा, मी ह्या सोळा साखळ्या घेतलेल्या आहेत. आता याची आपण ही सोळा साखळ्यामध्ये आता आपल्याला इथे खांब घ्यायचे, म्हणजे डबल क्रोशी. ह्या डबल क्रोशीने आपल्याला पट्टीची डिझाईन बनवायचे. आपल्याला एवढी तोरणासाठी एवढी लांब पट्टी बस झा बस होते आपल्याला. चला तर प सोळा घेतले, त्यामुळे एक खांब एक साखळी स्किप करायची आणि पुढच्या साखळीमध्ये आपल्याला डबल क्रोशी म्हणजेच मोठा खांब घ्यायचा आहे. हे बघा, एकच आडा घेते मी, मला फक्त आपल्याला डबल क्रोशीच वापरायचे. पुढच्या साखळीमध्ये घालते आणि इथे खांब घेऊया. हा एक खांब तयार झाला, डबल क्रोशी. चला परत दुसऱ्या ह्याच्यामध्ये घेऊया, दुसऱ्या साखळीमध्ये इथे एक खांब, म्हणजे एकूण दोन खांब झालेले आहेत. हे बघा, आता लगेच पुढच्या साखळीत परत एक डबल क्रोशी घेऊया. हे बघा, हे आता एका साखळी एका एक एका साखळीमध्ये मी एक एक खांब घेतला आहे. एकदम साध्या पद्धतीने दाखवते मी तुम्हाला पट्टी की तुम्ही सहज बनवू शकता. हे बघा, हे तीन खांब झालेले आहेत. हा सुरुवातीचा खांब हे असाच दिसतो, कारण आपण ते घे हे करून घेतलेले आहे साखळीवरती एक स्किप करून. आता आपण तीन खांब घेतलेले आहेत, तर आता मी इथे तीन साखळ्या घेणार आहे. एक, दोन, तीन, ह्या तीन साखळ्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण खालच्या पण ही तीन साखळ्या वरच्या, तर खालच्या पण आपल्याला तीन साखळ्या सोडायच्या. एक, दोन, तीन. हे बघा, तीन साखळ्या सोडल्या. मग मी एक आडा घेतला आणि ह्या खालच्या तीन साखळ्या सोडल्या आणि चौथ्या साखळीमध्ये मी हा डबल क्रोशी घातला. हे बघा, एक डबल क्रोशी हा एक घातला. हे बघा, अशी खिडकी दिसते, बघू शकता. आता लगेच पुढच्या ह्याच्यावर मी परत एक खांब घेते.
हे बघा डबल क्रोशी, परत पुढच्या परत साखळीवर आपल्याला तीन साखळ्यामध्ये तीन खांब घ्यायचे, म्हणजे तीन डबल क्रोशी. हे बघा, हे बघा, हे आपले तीन खांब, तीन साखळ्या, खालच्या पण साखळ्या सोडायच्या, त्यामुळे ही अशी खिडकी दिसते. आता परत इथे तीन खांब, आता परत तीन साखळ्या घेऊया, एक दोन आणि ह्या तीन. आणि पुढे आता खालती एक दोन तीन साखा साखळ्या सोडल्या, सोडून द्यायच्या आणि पुढच्या साखळीमध्ये आपल्याला खांब घ्यायचा आहे. हे बघा एक, आपण वरती डिझाईन जसे बनवणार त्या पद्धतीने किती खांब आणि किती साखळ्या घ्यायच्या त्या पद्धतीनेच खालच्या साखळ्या बनवायच्या. एक्स्ट्रा साखळी नाही बनवून काही उपयोग होत नाही, ते मोकलताही येत नाही. त्यामुळे आपल्याला जेवढे खांब वरती होणार आहेत तेवढेच खालच्या बुडातल्या साखळ्या पाहिजेत. आता इथे एक झाली, दोन आणि हा एक तीन. हे बघा, हे असे तीन खांब, तीन साखळ्या, तीन खांब, तीन साखळ्या. हे बघा तुम्हाला कसं दिसतंय डिझाईन. तुम्हाला डिझाईन एकदम सिंपल पद्धतीने करता येते. आता आपणाला ह्या आता ह्या बाजू कडेपर्यंत आलं, आता आपल्याला ह्या बाजूनं करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे शेवटीला एक साखळी घ्यायची. एक साखळी घेणे घेतल्यामुळे हा जो कडेचा जो असा भाग येईल तो उभा, तो सरळ सरळ जाईल, तो वाकडा जाणार नाही. त्यामुळे एक साखळी घेऊन हे असं वळवून घ्यायचं. हे बघा असं वळवायचं ह्या बाजूने. आणि आता इथे खांबावरती खांब, हे बघा दिसतंय आपणाला, ह्या खांबावरती खांब घालत जायचंय आपणाला. हे बघा प्रत्येक खांबावरती एक खांब. आता वरती मी प्रत्येक खांबावर खांब घालते. हे बघा असं प्रत्येक खांबावर घालायचं. आता इथे तीन साखळ्या, आपण पण तीन साखळ्या घ्यायच्या वरती, एक दोन तीन. एकदम सिंपल आहे आणि लवकर होणारी तोरण आहे, पट्टी आहे तोरणाची. लगेच इथे आपणाला एक खांब, खांबावर खांब घ्यायचे, खांबाच्या डोक्यावर लगेच दुसरा खांब घालायचा, त्याला दुसरं काही आयडिया लावायची गरज लागत नाही. खांबाच्या डोक्यावरच खांब आहे. हे बघा इथं आहे आपणाला जागा, त्या खांबावर खांब घ्यायचा आपणाला एकदम त्याच डबल क्रोशीवरच क्रो डबल क्रोशी घ्यायची.
त्याला दुसरे काही करायची गरज लागत नाही, ते आपोआप आपणाला समोर दिसतं. हे बघा, पुन्हा तीन साखळ्यावर तीन साखळ्या, तीन, नंतर पुढच्या ह्याच्यावरती जेव्हा ही पट्टी आपण तयार करत जाऊ तेव्हा एकदम सुंदर पट्टी दिसते. सुरुवातीला आपणाला ते हे वाट <clears throat> बारीक वाटतं, पण नंतर एकदम सुंदर दिसत जाते. हे बघा, मी तीन खांबावर तीन शेवटीला घेतलं. मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, वळवताना आपणाला एक साखळी शेवटीला घ्यायची आणि मगच हे असं पलटी करायचं. समजलं असेल? हे बघा, आता बघा हे दोन लाईन आपण केलेले आहेत, ह्या कशा दिसत आहेत ते बघा. दोन लाईन एकदम छान दिसतात. आता एक साखळी घेऊन वळवलं आपण, हे बघा ह्याच्याजवळ जागा आहे पटका खांबाच्या. एक साखळी घेतल्यामुळं आपणाला जास्त ते खेचावं पण लागत नाही शेवटीला, एकदम सहज आपणाला त्या खांबामध्ये घालता येतं. आता तुम्ही हे असं कंटिन्यू करत जायचं, तीन खांब तीन साखळ्या, तीन खांब तीन साखळ्या. एकदम सिंपल आणि सोपी डिझाईन आहे. तुम्ही साखळी तर शिकलाच आहात आणि तुम्हाला सिंगल क्रोशीची गरज नाही सध्या. सिंगल क्रोशी नाही, मी डबल क्रोशीमध्ये शिकवले. ट्रिपल क्रोशी जेव्हा सांगेन तेव्हा मी तुम्हाला ते ट्रिपल क्रोशीचं पट्टी दाखवेन, पण सध्या मी तुम्हाला फक्त डबल क्रोशी आणि साखळी याचाच उपयोग करून मी तुम्हाला एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने ही पट्टी दाखवत आहे. तर तुम्ही एक वेळेस ट्राय करा, नक्की तुम्हाला जमणार. जर तुम्ही साखळी आणि खांब शिकला असाल, double crochet single crochet, single crochet तर आता सध्या नाही आहे, जेव्हा अजून वेगळी डिझाईन बनवेन त्यावेळेस सिंगल क्रोशीचं पण दाखवेन मी. पण इथे एकदम सोप्या पद्धतीने मी करण्यासाठी तुम्हाला ही पट्टी दाखवत आहे. एकदम इझिली आपण सहज करू शकता. जर तुम्ही खांब आणि साखळी जर एक शिकला असाल, बोटाला दोरा गुंडाळायला सुई पकडायला, तर सहज तुम्हाला ही पट्टी जमेल. सुरुवातीला फास्ट येणार नाही, पण हळूहळू जेव्हा तुम्ही ही पट्टी करत जाल तेव्हा आपोआप तुमची विण फास्ट होत जाईल. तर हे बघा, आपल्या पट्टीचे तीन हे झाले. हे बघा तीन घर झाले, एक दोन तीन. अशा पद्धतीने आपल्याला असं पुढे पुढे करत जायचं तोरणाच्या पट्टीसारखं. तर परत एक साखळी घेऊन आपल्याला वळवून घ्यायचं आहे. हे बघा मी दहा घरं विणून दाखलो विण विणलेली आहेत सेम तशीच. हे बघा पट्टी आपल्याला ही अशी पट्टी करत जायचं आहे. आपल्याला जेवढं आपल्या दरवाजाचा माप घेऊन तुम्ही ती पट्टी करू शकता. हे बघा बघा पट्टीची डिझाईन एकदम सिंपल आणि साधी बनवलेली आहे की तुम्ही ते खांब आणि साखळी यूज करून व्यवस्थित बनवू शकता. हे बघा आपल्याला पण जेवढे हे मी इथे खालती सोळा साकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक स्किप केले, त्यामुळे आपल्या साकळ्या पंधरा राहिल्या. त्यामुळे मी तीन खांब, तीन साकळ्या, तीन खांब, तीन साकळ्या, तीन खांब म्हणजे एकूण पंधरा साकळ्या मी कव्हर केलेल्या आहेत यामध्ये. तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही हे पट्टी अशी बनवत जायची. हे मी दहा घरं करून तुम्हाला दाखवलेली आहे पट्टी कशी दिसते. हे बघा, एकदम सिंपल पद्धतीने, तुम्ही जास्त असं फिटिंगमध्ये विनाय विणू नका. जेवढं जास्त फिटिंगमध्ये विणाल तेवढं जास्त तुम्हाला उलन लागेल आणि त्यामुळे हात पण जास्त दुखण्याची शक्यता आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे शेवटीला इथे साखळी घ्या. ती साखळी घेतल्यामुळे पट्टीची जो हा हे जी लाईन आहे हे एकदम स्ट्रेट लाईन म्हणजे सरळ लाईन येते, ही एकदम सरळ येते. जर तुम्ही इथे साखळी नाही घेणार तर हे आतमध्ये एक बाहेर एक आतमध्ये एक बाहेर असं दिसणार. त्यामुळे हा पट्टीचा जो भाग आहे हा सरळ दिसणार नाही. जेव्हा बी तुम्ही जेव्हा पण आपण आता इथे मी तीन खांब घातलेले आहेत, हे बघा तीन खांब झाला आपला म्हणजे इथे पण आपण मी वळवताना एक साखळी घेणार वरती आणि असं वळवणार. त्याच्यामुळे हा जो भाग आहे ह्या कडेचा तो एकदम व्यवस्थित दिसतो आणि एकदम सरळ लाईनीमध्ये दिसतो त्यासाठी. आणि हे बघा माझी विण एकदम स्मूथ आहे, कारण मी जास्त फिटिंग पण नाही आणि जास्त ढील पण दिलेली नाही, एकदम तुम्हाला दिसणार पण नाही. हे बघा विणायला पण मला एकदम सोपं जातंय. तुम्ही जर हे खांब शिकला असाल, प्रॅक्टिस केला असाल तर नक्की ही पट्टी तुम्हाला जमेल. जर तुम्हाला तो डबल क्रोशीचा खांब येत असेल तर तो नक्की करून बघा. सिंगल क्रोशीचे खा पट्टी बनवण्या बनवण्यासाठी भरपूर उलन लागते, त्यामुळे ही डबल क्रोशीची पट्टी उल हे पट्टी एकदम छान दिसते, त्यामुळे डबल क्रोशीचीच पट्टी केली जाते तोरणाच्या प तोरणासाठी. म्हणून हे बघा प्रत्येक खांबाच्या वरती मी खांब घालून दाखवलंय तुम्हाला, वेगळं काही नाही केलेलं आहे, फक्त प्रत्येक खांबावरती खांब घातलाय. तुम्हाला कुठेही ढिल्लं किंवा फिटिंगमध्ये माझं विण दिसणार नाही, त्यामुळे तुम्ही जेवढं होईल तेवढं थोडंसं ढील देऊन विणलात तर तुम्हाला स्मूथली विणता येईल आणि विणण्याचा कंटाळाही येणार नाही, एकदम फास्टमध्ये पण विण होऊन जाईल. सहज आपली सुई त्या उलनमध्ये गेली पाहिजे, जेणेकरून आपल्याला आडा घेताना हाड जाणार नाही, नाहीतर सुई घुसताना आपला हात दुखेल आणि ते काढताना पण. त्यामुळे हे बघा इथं झालंय, मी शेवटीला एक साखळी घेऊन सोडलेलं आहे. हे बघा आता तुम्ही बघू शकता ही पट्टी एकदम कशी दिसते ते. तुम्ही ही पट्टी अशी अशी करत पूर्ण जा, तुमच्या दरवाजाचा जेवढा माप असेल त्या पद्धतीने तुम्ही तिथेपर्यंत पट्टी विणू शकता. तर नक्की तुम्ही ही पट्टी ट्राय करा जर तुम्ही साखळी आणि खांब करण्याचा प्रॅक्टिस केली असेल तर, आणि ती तुम्हाला जमली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.